नमस्कार, ठाणे मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. ठाण्यातील स्टेशन परिसरामध्ये आता आपण ठाणे माध्यमातून Live जोडलेलो आहोत.
नमस्कार, आपण पाहत आहात ठाणे चोवीस तास. आपण परि उभे आहोत ठाणे स्टेशन परिसरात.
आपण जर बघत असाल तर ठाणे स्टेशन परिसरामध्ये या ठिकाणी जर आपण बघत असाल तर बस स्थानकामध्ये भले मोठे खड्डे जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात आणि याच विषयासंदर्भात जे आहे ते समाजसेवक संगम डोंगरे जे आहेत ते आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतात.
पाहत आहोत की काय दुरावस्था झाली आहे. ही राज्य शासनाची जागा असून इथे कोण लक्ष देणार याकडे समाजसेवक संगम डोंगरे यांनी आज एक आंदोलन छेडलेलं आहे. आपण पाहू शकता की मोठे मोठे खड्डे आहेत.
आपण जर बघत असाल तर ठाणे रेल्वे स्थानक परिसरातील हा बस डेपो आहे. अतिशय जुना असा हा बस डेपो आहे आणि या बस डेपोमध्ये भले मोठे खड्डे जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि ही संपूर्ण दृश्य जी आहे ते आपण Live पाहतोय. आपण जर बघत असाल तर महाराष्ट्राचा लाडका खड्डा स्पर्धा अशा प्रकारचे बोर्ड जे आहेत ते या ठिकाणी या सर्व आंदोलकांच्या हातामध्ये जे आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. शहरात दिसतात खड्डे अनेक, दखल घेत नाही अधिकारी एक, अशा प्रकारचे बोर्ड जे आहेत या सर्व आपल्याला आंदोलकांच्या हातामध्ये पाहायला मिळत आहेत. आपण जर या ठिकाणी बघत असाल तर समाजसेवक संगम डोंगरे यांच्या माध्यमातून या ठिकाणी हे आंदोलन जे आहे ते उभारण्यात आलंय आणि ह्या बस स्थानकामध्ये भले मोठे खड्डे जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. ठाणे रेल्वे स्थानकातील पश्चिमेकडील असलेला कुंजविहार समोरील हे बस स्थानक आहे. अतिशय जुना बस डेपो आहे आणि याच बस डेपोमध्ये भले मोठे खड्डे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. मोठ्या प्रमाणात प्रवासी जे आहेत ते या ठिकाणून प्रवास करत असतात आणि त्यांना कुठेतरी या खड्ड्यांचा नाहक त्रास जो आहे तो सहन करावा लागतो. आणि आपण ही संपूर्ण दृश्य एकंदरीत जे आहे ते ठाणे माध्यमातून Live पाहतोय. आपण जर बघत असाल तर भले मोठे खड्डे जे आहेत ते या बस स्थानकामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. पूर्ण बस स्थानकाच्या रस्त्याची जी आहे ती चाळण झालेली आपल्याला पाहायला मिळते. कुठेतरी प्रशासन दुर्लक्ष करते आपल्याला करते का अशा प्रकारचा सवाल जो आहे तो या ठिकाणी उपस्थित होतो. आपण जर बघत असाल तर संपूर्ण रेल बस स्थानकामध्ये जे आहेत ते भले मोठे खड्डे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. मोठ्या प्रमाणात प्रवासी जे आहेत ते या ठिकाणून प्रवास करत असतात. मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिक असतील, त्याचबरोबर विद्यार्थी असतील, मोठ्या प्रमाणात या ठिकाणून प्रवास करत असतात. आणि या ठिकाणच्या रस्त्याची परिस्थिती जर आपण बघत असाल तर अतिशय भले मोठे खड्डे या रस्त्यावर आपल्याला पडलेले पाहायला मिळतात. आपण पुन्हा एकदा जर बघत असाल तर अतिशय भले मोठे खड्डे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात आणि मोठ्या प्रमाणात प्रवासी असतील, येथील स्थानिक नागरिक जे आहेत यांना देखील जो आहे तो मोठ्या प्रमाणात नाहक त्रास जो आहे तो मोठ्या प्रमाणात या खड्ड्यांचा सहन करावा लागतोय. आपण जर बघत असाल तर चाकरमणी देखील जे आहे ते मोठ्या प्रमाणातून या बस डेपोतून, या बस स्थानकातून, बसमधून जे आहेत ते प्रवास करत असतात. त्यामुळे त्यांना कुठेतरी या खड्ड्याचा त्रास जो आहे तो सहन करावा लागतोय. आपण पुन्हा एकदा जर ही संपूर्ण दृश्य बघत असाल तर आपण जर या ठिकाणी बघत असाल तर समाजसेवक संगम डोंगरे यांच्या वतीने या ठिकाणी आंदोलन जे आहे ते या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे.
खड्डेच खड्डे चहू चहूकडे झाले शहर वेडेवाकडे अशा प्रकारचे बोर्ड जे आहेत ते या सर्व आपल्याला आंदोलकांच्या हातामध्ये पाहायला मिळतात. संपूर्ण रस्त्याची चाळण झालेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आणि समाजसेवक संगम डोंगरे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. ही संपूर्ण दृश्य आपण ठाणे माध्यमातून लाईव्ह पाहतोय. आपण जर या ठिकाणी बघत असाल तर समाजसेवक संगम डोंगरे यांच्याकडून या खड्ड्याचं मोजमाप जे आहे ते करण्यात येत आहे. आपण जर बघत असाल तर अतिशय भले मोठे खड्डे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्यामुळेच नागरिकांना जे आहेत, प्रवाशांना जे आहेत ते मोठ्या प्रमाणात नाहक त्रास या खड्ड्यांचा जो आहे तो सहन करावा लागत आहे. आणि याच पार्श्वभूमीवर समाजसेवक संगम डोंगरे यांच्याकडून एक आंदोलन जे आहे ते या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे आणि ही संपूर्ण दृश्य आपण ठाणे माध्यमातून लाईव्ह पाहतोय. आपण जर बघत असाल तर खड्ड्यांचं मोजमाप जे आहे ते या ठिकाणी समाजसेवक संगम डोंगरे यांच्या वतीने जे आहे ते करण्यात येत आहे. विराज,
आता समाजसेवक संगम डोंगरे हे खड्ड्यांची मोजमाप करत आहेत.
आपण जर बघत असाल तर ठाणे रेल्वे स्थानक परिसरातील असणारा हा एस टी डेपो आहे. या ठिकाणी या एस टी डेपोची परिस्थिती जर आपण बघत असाल तर अतिशय ह्या संपूर्ण रस्त्याची जी आहे ती चाळण झालेली आपल्याला पाहायला मिळते. आपण याच संदर्भात समाजसेवक संगम डोंगरे यांच्याशी जे आहे ते संवाद साधणार आहोत. मागे जा, मागे.
तो येतो येते महाराष्ट्र खड्डे महाराष्ट्र
बाहेर घ्या ना,
बाहेर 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 ये इथे हो.
संगमजी, काय सांगाल, आज आपण या एस टी आगाराच्या दुरावस्थेबाबत या ठिकाणी आंदोलन केलं?
गेले अनेक दिवस आम्ही पत्रव्यवहार तर केला होता आणि आम्ही अधिकाऱ्यांची पाठपुरावा करतोय, पण प्रशासन मात्र ह्या गोष्टीमध्ये धीम आहे, कुठल्या प्रकारची कारवाई करत नाहीये. आणि या भागात बघा, तुम्ही बघाल ना तर अनेक खड्डे पडले, खड्ड्याचे मोजमाप मोजता येत नाही, एवढे मोठे मोठे खड्डे आहेत. आणि इथं ना म्हणजे इथे जे प्रवासी आहेत त्यांना नाहक त्रास सहन करायला लागतोय आणि ह्या ह्या याच्यामुळे प्रवाशांना मणक्याचा आजार तसेच अनेक आजारांना बळी बळी पडत जात आहे. ठाणे शहरामध्ये आता स्मार्ट सिटी तर होत आहे आणि माननीय मुख्यमंत्री पण आपल्या ठाण्याचे आहेत, पण मात्र ह्या ठिकाणी लक्ष देत नाही, ही आमची दुर्दैवाची बाब आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी तसेच ठाणे महानगरपालिकेने इथे लक्ष द्यायला पाहिजे आणि हे खड्डे ताबडतोब भरले पाहिजे. आणि हे बघा, हे एस टी डिपो बघा, हे एक मोटर झालेली बघा, इथे लाखो प्रवासी ये जा करतात आणि ह्या अशा ठिकाणी मोठा एक ॲक्सिडेंट किंवा दुर्घटना होऊ शकते. तर प्रशासनाने इथं लक्ष देणं गरजेचं आहे की नाही? प्रशासन लक्ष देत नाही आहे. या ह्यासाठी आम्ही पक्षाचं लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन केलेलं आहे की जेणेकरून हे मोठे मोठे खड्डे आहेत ते ताबडतोब बुजले पाहिजे आणि ह्या नागरिकांना रिलीफ मिळा मिळाले पाहिजे. यासाठी आम्ही गेले किती दिवस पाठपुरावा करतोय, याच्यापुढे करत राहणार आहे. पण प्रशासनाने ह्या ह्या खड्ड्या जातीने लक्ष घालून आणि याचा तरी योग्य उपाययोजना केलं पाहिजे.
डोंगरे, तुम्ही लिहिले की लाडके खड्डे म्हणजे हे जर तुम्हाला टोमणा मारण्याचं हे आहे का?
नाही, मी म्हणलं बघा, आता हे लाडके खड्डे जे आहेत ना, आता हे ठाणे शहरात पडलेले आणि हे आम्ही हे जे खड्डे जे आहेत ठाणे शहरातली, ज्यांनी आम्हाला ह्या आठ दिवसामध्ये ठाणे शहरातले खड्ड्याचं व्हॉट्सअप करावं, आम्ही त्यांना म्हणजे योग्य तर पारितोषिक आम्ही देणार आहोत. किमान आम्ही एक हजार रुपये तर पारितोषिक देणार आहोत, योग्य म्हणजे खड्डे असेल ते. काय म्हणाले? हां,
संगमजी, मोठ्या प्रमाणात चाकरमणी असतील, प्रवासी जे आहेत ते या ठिकाणून प्रवास करतात, ज्येष्ठ नागरिक देखील मोठ्या प्रमाणात, त्यांना कुठेतरी नाहक त्रास जो आहे तो या खड्ड्यांचा सहन करावा लागतो, याकडे कसं बघताय?
बरोबर आहे तुमचं म्हणणं की नागरिकांना नागरिकांना इथं त्रास सहन करायला लागत होता. ज्येष्ठ नागरिक म्हणा, लहान मुलं म्हणा, किंवा इथे प्रेग्नंट महिला पण असेल, गरोदर महिला असेल, ती इकडनं गेली असेल तर डिलिव्हरीज होईल हो का? ज्या ज्यासमोर एवढे खड्डे आहेत, प्रशासन लक्ष नको द्यायला का? प्रत्येक वेळी आम्ही पत्र पत्रव्यवहार करायचं, अधिकारी फोन करायचं, करतो करतो म्हणतो, मग करत नाही, मग काय करा, मग काय केलं पाहिजे?
सर, एकीकडे ठाणे शहर स्मार्ट सिटीकडे वळतंय, मात्र या एस टी आगाराकडे दुर्लक्ष आहे प्रशासनाचं, पूर्ण मोडकळीस आल्याचं पाहायला मिळतंय. याकडे आता कसा पाठपुरावा करणार आता?
शंभर टक्के मी काय म्हणून आम्ही पाठपुरावा करणार आहे, पण प्रशासन मी काय म्हणतो, आता ही याच्या हक्काच्या मांजूर स्टेशन आहे, इथे लाखो प्रवासी ये जा करतात हो, आणि मुकाट मोठी दुर्घटना घडली आणि हे पडलं तर जबाबदार कोण आहे? आणि एखादा माणूस मेला मग या जबाबदार कोण? प्रशा प्रशासन प्रशासन त्यांना थोडाफार काय तुटपुंजी मदत करेल, पण त्या मदतीने त्यांच्या कुटुंबाला रिलीफ मिळेल का? काही गोष्टी ज्या आहे प्रशासन जातीने लक्ष दिलं पाहिजे आणि हे जे मोडकळीस आहे हे ताबडतोब तोडलं पाहिजे. काय काय ठेवलं इथे? ठेवलं का आपण? तुम्ही तुम्ही बघितलं आता ही बिल्डिंग तुम्हाला असं वाटतं केव्हाही पडेल बघा, सर्वीकडे चिरा पडल्या आणि माझ्या तर कमीत कमी पन्नास साठ वर्ष नक्की झालं असेल. आता साठ वर्ष एखादी वस्तू झालेली आणि ती कधी पडेल तर प्रशासन लक्ष द्यायला पाहिजे की नाही? आणि आता पाऊस चालूच आहे आणि यंदा पाऊस ऑलरेडी आपल्याला म्हणजे आपल्या राज्यामध्ये असं सांगितलं, आधी सांगितलेलं आहे, तर ह्यावेळी प्रशासनाने काळजी घेतली पाहिजे ना. आणि आता हे जे खड्डे जे आहेत, मी नागरिकांना आवाहन करतो, तुम्ही माझा मोबाईल नंबर आहे nine eight one nine two five nine three nine four, याच्यावर तुम्ही ठाणे शहरातील ह्या आठवड्यात खड्डे जे असतील तुम्ही आम्हाला पाठवा, ह्या व्हॉट्सअप नंबर पाठवा आणि आम्ही त्यांना योग्य तो त्यांना प्राईज दिला जाईल, याची नोंद घ्यावी.
आपण जर या ठिकाणी बघत असाल तर ठाण्यातील पश्चिमेकडील असणारा हा बस डेपो आहे, कुंजविहार समोरील हा बस डेपो आहे आणि या बस डेपोमध्ये जे आहेत ते भले मोठे खड्डे जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यामुळे प्रवासी असतील, नागरिक असतील यांना मोठ्या प्रमाणात या खड्ड्यांचा नाहक त्रास जो आहे तो सहन करावा लागत आहे. ठाणे अशाच अधिकृत बातम्या पाहण्यासाठी ठाण्याच्या फेसबुक पेजला लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद.
Grow and thrive.
Audio Jungle.